शिक्षक समाज घडवतो आणि समाज भविष्यातला नेता. पण जेव्हा निवडणूक शिक्षक मतदारसंघाची असते तेव्हा ती केवळ शिक्षणाची राहत नाही, तर ती बनते शिक्षणाच्या न्यायाची, अस्तित्वाची आणि सत्ता संघर्षाची. पुणे शिक्षक मतदारसंघ एक असं रिंगण जिथं निवडणुकीचं राजकारण, संस्थांचं गणित आणि हजारो शिक्षकांची आशा एकत्रित येते. अजून निवडणुकीला बराच वेळ आहे, पण मैदान सजलंय, मोहरे हलायला लागलेत आणि अनेकांनी पक्षाचं नावही जाहीर न करता थेट रिंगणात उतरण्याचा निर्धार केलाय. तर आज आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की पुणे शिक्षक मतदारसंघासाठी नेमके कोण कोण इच्छुक आहेत, कुणाच्या पाठीशी आहे पक्षाचं नेतृत्व आणि कोण लढतंय शिक्षकांच्या प्रश्नांसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुण्याचा पुढचा कारभारी कोण असणार, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. पुणे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जवळपास दीड वर्ष लांब असतानाच या निवडणुकीची तयारी ही सर्वत्र जोरदार सुरू असल्याचे चित्र आता सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यात पाहायला मिळते. सर्वच पक्षाच्या इच्छुकांनी आपल्या पक्षाच्या नेतृत्वाचे लक्ष वेधून घेण्यासाठी जीवाचा आटापिटा सुरू केल्याचं देखील पाहायला मिळते. पुणे हे शिक्षणाचे माहेरघर समजले जाते हे फक्त राज्यातच नाही तर सगळ्या देशाला माहिती. त्यामुळे या मतदारसंघाच्या आमदारकीवर बऱ्याच जणांचा डोळा आहे. अर्थात या निवडणुकीसाठी दोन हजार सव्वीसचा डिसेंबर उजाडण्याची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे जरी इच्छुकांनी तयारी सुरू केली असली तरी पुलाखालून आणखी बरंच पाणी जाणार आहे. त्यामुळे ऐनवेळी काय चित्र असेल हे येणारा काळच सांगू शकेल. तसेच या मतदारसंघाचे सध्याचे आमदार हे जयंत आसगावकर आहेत आणि त्यांचे तिकीट फायनल करण्यासाठी माजी मंत्री सतेज पाटील यांनी जीवाचे रान केल्याचे देखील सर्वांनाच माहिती. त्यांनी ही जागा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला घेतली आणि सीटही निवडून आणली. अर्थात दोन्ही पवारांनी आशीर्वाद दिल्याशिवाय हे सगळं शक्य नाही यात दुमत नाही. त्याशिवाय रयत आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळ यांच्यासारख्या संस्था या ज्यांच्या पदरात माप टाकतील तोच या मतदारसंघाचा आमदार राहिलाय आणि हीच परंपरा या मतदारसंघाने आजपर्यंत जपली आणि यापुढेही ती अशीच राहील का हे पाहणं देखील आता औत्सुक्याचं ठरणार. पण आता महायुती या जागेसाठी आग्रही असल्याचं देखील चित्र दिसतंय, कारण शिंदे सेनेचे आणि दस्तूरखुद्द एकनाथ शिंदेचे एकेकाळचे ओ एस डी आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख मंगेश चिवटे रिंगणात उतरणार असल्याच्या देखील चर्चा आहे. नुकताच अनुदानाचा वाढीव टप्पा मिळवण्यासाठी त्यांनी शासन आणि शिक्षक यांच्या मध्यस्थीची भूमिका ही प्रामाणिकपणे निभावल्याची देखील चर्चा आहे. तसेच शिक्षकांच्या प्रश्नांची कायम जाण असणारे विना अनुदित कृती समितीचे खंडेराव जगदाळे हेही गेले चोवीस वर्ष अनुदानाची लढाई लढत आहेत. गेल्या बारा वर्षात अनवाणी राहून सरकारचे या प्रश्नाकडे लक्ष वेधत आहेत. त्यामुळे यावर्षी तेही रिंगणात सर्व तयारीनिशी उतरत आहेच देखील दिसत आहे.
आजपर्यंत शेकडो आंदोलन करून शासन दरबारी त्यांनी शिक्षकांच्या प्रश्नांसाठी राळ उठवली, त्यामुळे त्यांच्याकडेही पुण्याचा भावी कारभारी म्हणून पाहिले जात आहे. परंतु ते कसे आणि कोणत्या पक्षाकडून लढणार आहेत हे त्यांनी अजूनही स्पष्ट केलेले नाही. तसेच माजी आमदार दत्ता सावंत हेही पायाला भिंगरी लावून मतदारसंघात गाठीभेटी घेताना दिसत आहेत. शिवाय सरकारसमोर शिक्षकांचे प्रश्न सातत्याने मांडत आहेत. त्याचप्रमाणे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख संभाजी शिरसाट हेही गेली काही वर्ष शिवसेनेच्या तालमीत या निवडणुकीसाठी स्वतःला तयार करताना अनेक शिक्षकांनी पाहिले आणि आजही शिक्षकांची कामे करताना दोन पावले पुढे जाऊन ते काम करून घेत आहेत. तशी तयारीही त्यांनी सुरू केलेली दिसते. आणि शिरसाट हे शिंदे सेनेचे आणि एकनाथ शिंदेचे जवळचे आणि विश्वासू मानले जातात, त्यामुळे त्यांचंही नाव इच्छुकांच्या यादीत वरच्या स्थानी. तसं पाहिलं तर आसगावकर यांचा कार्यकाळ हा डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये संपुष्टात येणार असल्यानेच पुणे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक देखील डिसेंबर दोन हजार सव्वीस पूर्वी लागणं अपेक्षित. तर महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडे तर महाविकास आघाडीकडे तो काँग्रेसच्या वाटेला आहे. त्यामुळे जयंत आसगावकर हेच पुन्हा पैलवान असण्याची शक्यता आहे, कारण या निवडणुकीसाठी उमेदवार न बदलणं असा काँग्रेसचा बराच वर्षांचा इतिहास आहे. असे असले तरी भाजपने आणि ठाकरे सेनेने आपले पत्ते आणखी उघडले नाही, त्यामुळे ऐनवेळी काय होईल हे सांगणं कठीणच आहे. कारण भाजप जेव्हा शांत असतो तेव्हा तो वादळ आल्याचा इतिहास आहे. ही सगळी पार्श्वभूमी असली तरी पुण्याचा शिलेदार हे पुणेकरच ठरवतील हे नव्याने सांगायला नको, कारण बाकीच्या चार जिल्ह्यांच्या तुलनेत पुणे जिल्ह्यात जवळपास दुपटीने मतदार आहेत. त्यामुळे या निवडणुकीचं भवितव्य हे पुणेकरांच्याच हातात आहे. ही निवडणूक लढवण्यासाठी अनेक चेहरे समोर येणार आहेत, अनेकांच्या नावाची घोषणा होणार आहे आणि मतांची गणितं ही पुन्हा मांडली जाणार आहे. पण शेवटी निर्णय एका गोष्टीवर ठरणार आहे, तो म्हणजे शिक्षकांचा विश्वास कोण जिंकेल. पक्ष कोणताही असो, संस्थांचं पाठबळ कुणाकडेही असो, पण शेवटी पुणेकरच ठरवणार आहे की शिक्षकांचा प्रतिनिधी कोण असेल आणि त्यांच्याच हातात असणार आहे हजारो शिक्षकांच्या भविष्याचा आवाज. कारण हा फक्त एक मतदारसंघ नाहीये, तर ही आहे शिक्षणाची राजधानी पुण्याची खरी ताकद. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.